4 दिवसापूर्वी आपण केळीचा घड काढलेला शॉर्ट व्हिडिओ बघितला असाल तुम्ही तर. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 11 वाजून गेलेत. ॲक्च्युली व्हिडिओ टाकायला गेलो पण व्हिडिओ असा भन्नाटसा मोठा आला असेल मागचा. तर आज खास असं काम नाही आहे, आज असंच फेरफटका मारून येऊया. तर 4 दिवसापूर्वी आपण केळीचा घड काढलेला शॉर्ट व्हिडिओ बघितला असाल तुम्ही तर. आता हा बघा, तोच घड कसा पिवळा पिवळा झालाय, एकच नंबर. तर ही घरची केळी आहेत, मस्तपैकी पिकली. तर चुना लावून ठेवलेला, सर्व पिकली, फक्त तिकडे 3-4 आहेत ना, त्यांची वाढ झाली नाही खास, सो ती पिकायची बाकी आहेत. बाकी वरची एकच नंबर पिकली. घरची केळी खाऊन बघूया भावे. सूर्यानुदी ही पिकलीत मस्त.
चांगली काळपट झालेली काढ, ती कुसती लवकर.
वरची <clears throat> केळी खाऊन बघूया. किती वेळ व्हायस तुका सांग.
दोन बस झालेली.
साल आला रे. जॉईंट अजून काढते का ही घड आधी परत बांधून ठेवून येते होतो तिथं.
अरे साल पातळ
चला घरच्या केळीचं केळं खाऊया. ही इलायची केळी येतात मार्केटमध्ये, इलायची म्हणून भेटतात ना, त्या टाईपची केळी आहे ती. भावेशाकडे आहे ना, त्याची साईज मोठी आहे आणि त्याच्यात बिया पण असतात मोठे मोठे पपयासारखे. होय ना, दाखवीन एकदा कधीतरी पिकली तर. गोडा ना, म्हणजे जून काढलेलो असा समजत. गोडा ना, 4 दिवसात पिकली म्हणजे जूनच होती.
गोडा, फक्त बिया नाहीत.
बिना बियाचेच असतात रे केळी, बारके असतात. तू खैसून केळ आणून लावलंच काय कळत नाही पप्पा, एवढे बिया काळे काळे ते दातात भेटत रापकून.
मला काय समजत नाही या बिया कशा असतात.
बाहेर ऊन मारणारच आहे आता, जरा फिरून येऊया. काजू बिजूत फेरफटका नाही मारलेला. आई होती तेव्हा आई फेरफटका मारायची, मला टाइमच नाही भेटला. तसं तिकडे जातो ना तेव्हा बघतो. तर काजू नाही धरलेत वाटतं अजून, छोटे बिटे असतील कदाचित, बघूया जाऊन.
भारी होता, नाही तर आणखीन काय दिवसांची लय गोड झाली असती मधासारखी.
एक नंबर, एक नंबर, भारी गोड आहेत. घे हे घे दोन.
नंतर बघूया.
चला तर वाजले 11:30, ऊन मरणाचा आहे हा बघा. रामपळणीची पानं पण गायब झाली सगळी. ह्या इकडे दोन खारुताई कुठेतरी चालल्यात वरती. कुठे आहे ही बघ, ही एक खारुताई आहे आणि कुठे आहे दुसरी?
तुका कधी दिसली?
अजून एक होती, दोन होत्या.
एक दिसली ना काही बात अशी.
हा अजून एक होती, ती वरती गेली कुठेतरी. इकडून आलो आज, रस्त्याने नाही गेलो, व्हाळातून आलो, पावाऱ्यावर ना.
आंबा बिंब पण नाही धरलं रे भावेश, खै कैरी बिरी हय तर धरलं, बारीक पडलो तिथे एक बारीक दिसलो माका, मवारलो हा.
विचार काहीतरी लवकर काळो पडलो, मवारलो कमी, मवार गेलो कमी, जीव झालो जास्त.
हा एकमेव पिंपळ आहे आमच्या गावातला म्हणायला लागेल, होय ना? अगोदर होता असेल, कारण इथे एक पिंपळाची कोंड आहे. पिंपळाची कोंड म्हटल्यावर पिंपळ होतो तसंच.
त्याचा आंबा पहिले धरायचं लवकर, तुला आत्ताच दिसलो बारको.
बारके बारके पडतात आता असे भावेश.
वर काळो पडलो धरलो असतो.
कैरी पण नाही झालं. ही पवाऱ्याची कोंड, पाणी आटलंय बरंच आता बघा. तर इकडे आपण गणपती विसर्जन करतो. मासे बघा किती आहेत बारके, छोटे मळे ते बघा. हे छोटे मळे ना ॲक्च्युली नदीमध्ये उतरायला पाहिजे होते खालती, कारण विषय काय माहिती आहे, हे मे महिन्यात पाणी आटतं पूर्ण, त्याच्यामुळे हे मासे मरून जातील छोटे छोटे.
मरून नाही खाऊन जाते आपल्या पोटात कोणत्या तरी.
हां, पोटात एवढे छोटे पोटात नाही जाते हे, बगळ्यांच्या पोटात जाणार. तर छोटे छोटे मासे ना थांबतात, इकडे पाणी असतं मे महिन्यात पूर्ण आटतं. आणि मोठे मोठे मळी वगैरे असतात ना, शेंगट्या वगैरे भरपूर मासे ते उतरतात खाली नदीमध्ये आणि पावसाळ्यात परत वरती चढतात मासे. असा विषय असतोय बघा. एवढं पाणी वाहतंय अजून इकडे. या आग्रा बिगरातून आम्ही लहानपणी इकडे तिकडे फिरतच बसायचो. आता कसं माहिती कधीतरी येतो. कोणाची? अरे आमका कोण अडवता, आम्ही आता दिवसाचा आमका बंद केला तर आम्ही रात्रीचं फिरू, होय ना?
आंबा बिंबा असले ते
आंबो बिंबो दे जरा, फोडाक बिडाक काय असलं तर. काय आणलं पिशवीत ना? हो इकडे विनायक हा राखून इथं कलबाजू
तुझं आंबो नाही होय तर सांगितलं असतं.
आंबोच आणला. काय दा डबो कसलो सकाळचा नाश्ता, माका वाटलं दुपारचं जेवलंस की काय.
अरे एवढे दुकान आता घरीच जाऊ तुम्ही आता.
हा बघा हा शॉर्टकट रस्ता, हे आपण ब्रिजवरती आलो, इकडून येतो तर रस्त्याने आलो असतो आपण.
चिक्कू धरलं
होय काढ एखादं चावून टाकूया लगेच.
सगळं कोवळं कोवळं मोठे मोठे झाड.
चिकू धरलेत भरपूर, मरणाचं चिकू धरलो आहे, पण वांदर लई खातत टाकतात. तर इकडे काम चालू आहे रस्त्याचं, हे बघा इथून खालती खूप खराब झालेला होता. काय
ब खडीकरण GSB काळ्या खडीचा आणि क खडीकरण जी तो काळ्या काय नेमका
काळ्या खडीचा काय माहीत नाही आता कोणा कसा असता आता. हे बघा विनायक इकडे राखणं आहे ह्या दोन कलमांचा,
दोन म्हणतो एक वरती यायच्या
दोन वरती पण आहेत. हा वरती पण आहेत मित्रांनो, इथं रस्त्यावर फक्त दोनच मोठी. आणि हे बघा हे हापूसचं कलम आहे, पण साईज बघा केवढी आहे.
दोन ना. अरे तीनच रे,
तीनच, हा तीनच. ए सगळ्यात चुकता कसा माझा, सगळ्यात चुकता कसा माझा पण.
तीनच. ही बघ हो पागल.
पण दोनच धरली तेड्या. होय, तिने आलेत म्हणता जाऊ देत. तर केवढं झाड आहे बघा, हे हापूसचं झाड आहे. आणि अशी कलमं तुम्हाला क्वचितच बघायला मिळतील कुठेतरी आत्ताच्या ह्या घडीला. दाखवतो तुम्हाला. खालती पण एक मोठं आहे, साईज बघा केवढी आहे. हापूसची झाड आहे ती. हे बघा केवढं आहे, पूर्ण उंचच्या उंच. एखादं रायवळचं झाड असतं ना तेवढं आहे. आणि आंबे पण धरले ते बघा. पण आपल्या साईडला ना आंबा लेट होतो थोडासा, देवगड साईडला लवकर होतो. हो ना भावेश?
होय,
आपल्याकडे काही पण केलं ना तरी थोडासा उशिराच धरतो, कारण देवगडचा आंबा लवकर जातो त्याच्यामुळे.
कोणती पण बाग बघितलं तरी आंबा ये रस्त्यावरती बघ, नाही तर काय केलं.
होय, इथेच काजू आहेत आपले. 10-12 झाडं असतील. धरली का माहीत नाही. भावेश पिशवी नाही आणलंस जांबे काढू? हां, गोन तो उचल तसं झालं असता बरोबर.
आहे होता आमचं आलं असंच तरी लावला सगळ्यात 15 नंबर जांभी आहे.
या काजू बघूया धरले काय. मोहर आला इकडे, हा बघा.
आधीच नाही.
हे जो आताशे पडतं ते बघ. यावर्षी काजू धरलेच नाहीत मित्रांनो, लेट धरतात काय कळत नाही बघा. आताशी पडताय एक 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 काही नाही काय मोहर इलो आता. सो ह्याच्यावरती साधारण मोठे झालेत मध्ये मध्ये. भावेश काय जाम धरता की नाही यावर्षी? ह्याच्यावरती काय त्याच्यावरती पण साधारण साधारण मोठे झाले.
खरंच मोठे झाले म्हटलं. हे का
इकडे हा फणसाचा रोपा लावलेला हा बघा, कलम आहे आणि वाढलंच नाही जास्त. कसं माहिती आहे, मळीवर असेल ना तर वाढत नाही. तो जर तिकडे असता ना कडेला तर वाढला असता झाड. काय धरलो की फणस खया?
दोन आहेत
मित्रांनो धरो का तो बघा फणस.
पण ह्यो एक
कुवरी आली बघा. टिको का भावेश ना? टिकत काय?
मुळात टेक
पहिलोच धरलो ना यावर्षी म्हणून टिकणार नाही पहिल्यांदाच.
टिकणार नाही. पुढल्या वर्षी धरत ना.
हा, पुढल्या वर्षी धरत एक दोन तरी ना हमखास.
होय असा वाटता.
रोपा बघा केवढासा आहे, छोटा एकदम, साधारण भावेशच्या हाईटचा आहे, जरासा वर गेलाय. हा बघा याच्यावरून समजेल हा बुंदा आहे. आणि मस्तपैकी एक कुवरी आली आहे फणसाची बघा, इथे एक आली आहे आणि इकडे एक आली आहे बघा. मस्त धरायला पाहिजे, एक तरी टिकायला पाहिजे ना. काजू यावर्षी धरलेत नाहीत, लेट धरतील, बारीक बारीकच आहेत मध्ये मध्ये कुठे, म्हणजे 15-20 दिवसानंतर थोडे भेटतील, एखाद्या भाजीचे भेटतील.
ह्याच्यात ना नाद.
साधारण 2-4 जांबी काढूया, म्हणजे काजू काढूया घर खाऊक तरी ओले.
अरे ती बघ सुकली नाही ती बघ.
हे बघ इथं 2-3 आहेत, तू लांब गेलंस.
हे दोन कसलं
हे बघ इथं पण कसलं बघ 2-3, हे बघ इथं पण समोर.
हे टरटरीत आहेत. फुल फुल पॅक आहेत. हे घे. इथं काय करतं पॅक बघ कसलं आहेत.
हा बघा 2-3 काढला आणि पॅकच होत मस्तपैकी जून आहे. तर मी काढलो ना तो कोवळा आहे साधारण.
आणखीन होता तुझ्या पुढे आणखीन
चांगलो एक पुढच्या एक. हो बघ हे इथं इथं माझ्याकडच्या खुड्यात.
होय सुपारी
हा तोच मध्ये तो काय
हे बघा 4 काजू काढल्यात मस्तपैकी. ह्यांचा घर काढूया. अख्खा घर कसा काढतात दाखवतो. चला खालती चला व्हाळात, आधी व्हाळात चल जरा कड्यावर झरीच्या. हे इकडे व्हाळात आलो परत. हा झरीचा कडा आता अजून पण पाणी वाहतंय, दाखवतो या. पावसाळ्यातला मोठं धबधबा असता बघितला असाल, आंघोळीला येतो आपण कधी कधी. थंडगार वाटेल एकदम जबरदस्त.
मासात काय बघ
दांडका बिंडका होत
दांडका लागते काढलाय माहिती
होय, दांडका होत मरणाचे फिरतत.
बघ बघ.
एकच नंबर आहे बघा कसलं पाणी पडतंय जबरदस्त. गार पाणी आहे गार. आंघोळ करूक मस्त शॉवर आहे ना, करतस की.
पाय गार बघ किती आहे.
काजूचा गर कसा काढायचा बघूया. हा डोळा असतो ना डोळा, तो काढून टाकायचा. डोळा काढायचा आणि मग त्याला चर पाडायचा. मशीनपेक्षा हे फास्ट काम होतं. जर ओले गर काढायचे असतील तर पळता रे जाम.
त्यामधले हे नाही भेटलं. पितच भूक लागलो आहो बघ हाताकनी.
नको तूच पिचट आता.
पिशवी बघ कुठे भेटता काय कुठं तरी.
किती काय का?
<laughs> काजूचा डिंक खूप खतरनाक असतो हा, जखम होते लगेच स्किनला लागला तर.
ह्या काय कुठे जरा आणखी
बस पेचकटव पेचकटव.
बाहेर रे बाबा. मारणार ताट घराना जुना आट माका वाटत नाही कोई येत असो.
हे ना कुस्करलान हा काढला ना, अक्कोगर काढला ना. हो बघा कोवळा साधारण म्हणतो बिना सालीचो आलो ना, साली सकड आलो असतो. एकच नंबर आलो बघ धर. हा बघा पुसायला पाहिजे डिंक आहे.
ते जून होते ना रे, जून म्हणून तुझं घर आलो नाही.
हा बघा
त्याचा घर भारी आहे.
या वर्षीचा पहिलाच काजूचा घर आहे ओला.
कुठे फोडतो जरा
हा हे नाही सांग पुढे मी काही फोडलो.
फोड जरा
खतरनाक आहे खतरनाक आहे.
बघ ना जरा फोड.
हे
हा बघा अखंड घर कसा आला मस्तपैकी प्रॉपर. तर हाताने काढला. हा एक तुटला. आगे धर
पोट्या देतो.
आगे खा रे.
तुम्ही घेवा
मरणाचं घरच आमच्याकडं, पण फिरून येऊ लागता असा बाहेर होय ना. दुसरा घर या वर्षीचा जालिमच होता भारी.
फवारणी का पाणी
ओल्या काजूचा घर आता जवळजवळ 1200-1500 रुपये किलो असेल मला वाटतं, काय माहित नाही, आयडिया नाही, पण असेल. खूप महाग जातो.
चलो अभी अंघोळ करते उधर.
जाओ, मैं शूटिंग करेगा.
मैं शूटिंग करेगा. मंदाकिनी सारखी पोच देऊ की इकडं? गाणं खायचं असता नाही तुका माहिती?
है पैसा नाही.
हे का मंदाकिनी माहित नाही मित्रांनो, मंदाकिनीचो सीन माहित नाही. एवढं साधो माणूस आमचो ह्यो. इथे जो गारवा आहे ना खूपच भारी वाटतं, एकदम पाणी आहे आणि सावली आहे, मस्तपैकी गार वाटतं, एकदम थंडगार. तर थोडंसं हातपाय धुवून येत आहे त्याच्यात भावेश, आंघोळ नको, हातपाय धुवून येत आहे. हा काय आता इकडून चाललोय मंदिराकडून घरी, तर मंदिराकडून घरी चाललोय आता. रस्त्याचं काम पण चालू होतं मंदिराच्या इथल्या, बघूया त्याला. तर हे इकडे मंदिर आपलं अधिष्ठा पावना देवीचं, वरून घाटीच होती, रस्त्याचं काम चालू आहे आता. पोपट बसलेत वाटतं, आवाज करतात. पोपट ओरडले इथे पण ते कुठे दिसत नाहीत. तर ही पोपटाची डोली आहे इथली, ही बघा कंटिन्यू बसून असतात. तर आता ना पोपटांचा ब्रीडिंग टाईम आहे, पोपट पिल्लं घालतात ह्या सीझनला. दोन पोळी पण आहेत दोन. हे बघा इथे एक आहे आग्या मोहोळ, इथे एक आहे आणि इकडे एक आहे कुठेतरी. हे बघा आग्या मोहोळ. ह्याच्यातून मध जास्त असता तेवढीच रिस्क पण जास्त असता. ता उठला एकदा की ता भल्या भल्याकनी चावता. होय आग्या मोहोळ आहे सगळा. <laughs> 12:30 व्हायला आले, तासभर निघून गेला हा हा म्हणताना.